नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अंतः अस्ति प्रारंभ म्हणजेच the end is the beginning या लेखक वैभव ढुस यांच्या पुस्तकातील बोलायला शिका हा भाग पाहणार आहोत. बोलणाऱ्याची मातीही विकली जाते आणि न बोलणाऱ्याचं लाखो किमतीचं सोनंही विकलं जात नाही, असं आपल्याला जुन्या पिढ्यांचे लोक सांगून गेलेत. पण ते असं का बोलले असतील याचा विचार आपण कधी केलाय का? कारण जोपर्यंत आपण बोलायला किंवा संवाद साधायला शिकत नाही तोपर्यंत व्यक्तीमध्ये व्यक्तिमत्व विकास, नेतृत्व गुण विकसित होत नाहीत. बोलायला शिका म्हणजे केवळ शब्दांची उधळण नव्हे तर विचारांची मांडणी आहे. कारण बोलायला शिकणे हा सातत्यपूर्ण आणि जीवनभर चालणारा महत्त्वाचा प्रवास आहे, ज्यामुळे आपले जीवन अधिक अर्थपूर्ण व यशस्वी बनत जाते. संवाद साधण्याची कला ही फक्त वैयक्तिकच नाही तर व्यावसायिक जीवनात सुद्धा मोलाची भूमिका बजावत असते. बोलणे ही कला आपल्याला सामाजिक व व्यक्तिगत आयुष्यात ओळख आणि प्रतिष्ठा मिळवून देत असते. पण बोलतानाही आपल्या संयमाचं तारतम्य ठेवणं महत्त्वाचं ठरतं. आपलं बोलणं हे स्वरक्षणार्थ असो किंवा बाजू मांडण्याचं, हे अगदी तंतोतंत मुद्द्यांना धरूनच असावं. कारण शांत असलेल्या व्यक्तीचा पुरेपूर वापर लोकांकडून केला जातो आणि बोलणाऱ्या व्यक्तीला मात्र कोणी चुकूनही डिवचत नाही. आपल्या शब्दांनाही तेव्हाच धार येते जेव्हा आपल्या बोलण्यामध्ये ठामपणा व प्रामाणिक उद्देशाची जोड असते. आपलं बोलणं हे गवताच्या पात्यालाही तलवारीची धार आणणारं असावं, पण एखाद्याच्या मनाला जिव्हारी लागू नये असं मुळीच असू नये. कारण आपले शब्द हे मोलाची भूमिका बजावत असतात. पण हे कधी होतं? जेव्हा आपली वेळ चांगली असते. जेव्हा आपण काहीच नसतो तेव्हा आपल्या अमृततुल्य विचारांना सुद्धा समाज स्वीकारत नाही. परंतु आपण जेव्हा स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलेलं असतं तेव्हा मात्र आपल्या प्रत्येक शब्दाला मोत्याचं स्वरूप आपोआप प्राप्त होत असतं. आपलं बोलणं हे आपल्या विचारधारेशी एकरूप आणि प्रामाणिक असायला पाहिजे. आपण आपल्या विचारांशी इतके ठाम असलो पाहिजे की समोर हजारो लोकांची गर्दी असली तरीही आपल्या शब्दापुढे त्यांच्यात चैतन्य निर्माण व्हायला हवं. बोलताना मनात कधीही भीती नसावी, कारण ती भीती आपल्या शब्दांना किंबहुना त्या शब्दांच्या अर्थाला अर्थहीन करत जाते.
बोलताना आपल्या शब्दांमध्ये विनयशीलता ही महत्त्वपूर्ण बाब आहे. आपल्या शब्दांमध्ये विनाकारण, निरर्थक संदर्भाचा वापर टाळावा. यामुळे बोलणं मोजकं आणि शब्दांचं चारचौघांमध्ये वजन वाढतं. एक उत्कृष्ट वक्ता तेव्हाच बनता येतं जेव्हा आपण चांगले श्रोते असतो. कारण ऐकताना आपल्या मनाचा संयम हा बोलताना त्या विषयाला अनुसरून करत असलेल्या चर्चेत मोलाची भूमिका बजावत असतो. शब्दांचे खेळ हे तेव्हाच जमतात जेव्हा आपल्याकडे ऐकण्याची वृत्ती असते. जोपर्यंत आपण ऐकणार नाही तोपर्यंत आपलं बोलणंही कोणी ऐकत नाही. तथापि हे श्रोता असण्याचं कौशल्य हे आपल्या पडतीच्या काळातच विकसित होतं. कारण तेव्हा आपल्याकडे विचार करायला, अनुभव घ्यायला आणि वाचन करायला पुरेसा वेळ असतो. आपण जितकं वाचतो तितक्याच प्रकर्षाने आपले विचार हे ज्वलंत आणि धारदार बनत असतात. आपण आपल्याच विचारांना बोलण्यापूर्वी पडताळून बघण्याची सवय लावली तर समाजही आपल्या शब्दांना आपसुकच स्वीकारत जातो आणि आपलं नाव पटलावर गाजायला प्रारंभ होतो. बोलणे म्हणजे विचारांचे रूपांतर प्रत्यक्ष संवादात करणे. शब्दांची शक्ती विचारांच्या अंधारात प्रकाशाची किरणे फेकते असे म्हटले जाते. आपल्या विचारांचे प्रभावी भाषांतर करून संवाद साधण्याची कला म्हणजेच बोलण्याची कला. या कलाद्वारे आपण आपल्या भावनांचा, कल्पनांचा आणि दृष्टिकोनाचा प्रभावीपणे आदान-प्रदान करू शकतो. योग्य शब्दांचा वापर करून आपल्याला आपल्या इच्छा, उद्दिष्टांची आणि अपेक्षांची स्पष्टीकरण करण्याची क्षमता मिळते. यामुळे बोलणे हे फक्त व्यक्तिमत्वाची ओळख नाही, तर जीवनाच्या विविध अंगात यश मिळवण्यासाठी अनिवार्य आहे. तज्ज्ञांचा हा विचार आहे की संबंध निर्माण करणे आणि प्रभावी संवाद साधणे हे बोलण्याचे दोन मुख्य पैलू आहेत. बोलणे हे फक्त विचारांची देवाणघेवाणच नाही, तर इतरांसोबतचे संबंध जिवंत ठेवण्याचे आणि सुधारण्याचे माध्यम आहे. प्रत्येक संवादात आपण इतरांशी सहानुभूती, समजूतदारपणा आणि आत्मविश्वास दर्शवू शकतो. त्यामुळे बोलण्याच्या माध्यमातून संबंधांना मजबूत करता येते आणि एकत्रित काम करण्याची क्षमता विकसित केली जाते.
व्यावसायिक दृष्टिकोनातून प्रभावी संवाद म्हणजेच नेतृत्वाची कुंजी. असे म्हटले जाते की व्यवसायाच्या किंवा नेतृत्वाच्या क्षेत्रात शब्दांच्या ताकदीचा प्रभाव अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. निर्णय घेण्याची प्रक्रिया, संघातील सहकार्य आणि प्रोजेक्टच्या यशात प्रभावी संवादाचे महत्त्व अनमोल आहे. शब्द आपल्याला जिंकतात किंवा हरवतात हे लक्षात ठेवून प्रभावी आणि सुसंगत संवाद साधणे आवश्यक आहे. या माध्यमातून आपल्याला आपल्या उद्दिष्टांची प्राप्ती सहजपणे होऊ शकते आणि व्यवसायातील यश वाढवता येते. पण कधीकधी शब्द हे तात्कालीन समाधान देतात, त्यांच्या दीर्घकालीन परिणामांचे मूल्यांकन करणे आवश्यक आहे. बोलण्याच्या क्षणिक सुखद परिणामाच्या अलीकडे त्याच्या दीर्घकालीन प्रभावाचे मूल्यांकन करणे महत्त्वाचे आहे. शब्दांचे वापर आपल्या संबंधांचे, संधींचे आणि आयुष्याचे एक मोठे अंग असतात. आपल्या संवादाच्या परिणामांचा विचार करून योग्य शब्दांची निवड करणे आणि त्याच्या परिणामांची तपासणी करणे आवश्यक आहे. शेवटी, शब्द हे विचारांच्या यथार्थतेचं प्रतीक असतात हे ध्यानात घेऊन बोलणे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. विचारांचे प्रभावी पद्धतीने भाषांतर करून आपण जगाच्या विविध स्तरांवर प्रभाव पाडू शकतो. संवादाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या विचारांची, भावना आणि उद्दिष्टांची स्पष्टता वाढवता येते. म्हणून बोलण्याचे महत्त्व स्वीकारून आपल्या संवादाच्या कौशल्यात सुधारणा करून आपण आपल्या जीवनात आणि समाजात सकारात्मक बदल घडवू शकतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.